विवोमध्ये सुद्धा fold येतो. सॅमसंगचे तुम्ही भरपूर दिवसापासून बघत असाल, पण विवोमध्ये सुद्धा fold येतो हे तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण आज मी तुम्हाला फोल्डबद्दल माहिती सांगणार आहे विवोच्या, जो की एकदम जबरदस्त फोन येतो, सॅमसंगपेक्षा एकदम खतरनाक फीचर्स आणि स्लिम येतो. तर fold हा विवोचा दुसरा आहे, सॅमसंगमध्ये जवळजवळ सातवा fold आहे. त्यावेळेस त्यांनी आता एवढा स्लिम काढलेला आहे फोन, पण विवोचा फक्त दुसरा fold आहे. अगोदर fold 3 प्रो होता, आता x fold 5 म्हणून आलेला आहे. येऊन तसं त्याला बरेच दिवस झालं, पण आत्ता आपल्याकडे सध्या त्याचा लाईव्ह डेमो अवेलेबल आहे. fold हा असा येतो आणि एवढा स्लिम आहे, जो की नॉर्मल फोन एवढाच दिसतो. <clears throat> हा नॉर्मल फोन आहे आणि हा fold आहे, दोघांची जाडी ही जवळजवळ सेमच येते. हा विवोचा fold आहे. तर ह्या जे सगळे basic information, features, battery, charger वगैरे या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओवरती तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ह्या फोल्डची जाडी दाखवतो. ओपन केल्यानंतर तुम्ही याची जाडी बघू शकता, जी की एकदम स्लिम आहे. माझ्या बोटाच्या अंदाजानुसार तुम्ही अंदाज लावू शकता की ह्या फोनची जाडी किती आहे. हा फोनचा चार्जिंगचा जो हे आहे, बेस आहे, त्या चार्जिंगच्या बेस जेवढा आहे तेवढीच फोनची जाडी आहे. तर असा हा फोल्डचा फोन आहे विवोचा. ह्याच्यामध्ये 50-50 मेगापिक्सलचे कॅमेरे येतात झायसचे, टेलिफोटो सेन्सर येतो 50 मेगापिक्सलचा, मेन कॅमेरा येतो 50 मेगापिक्सलचा, अल्ट्रा वाईड अँगल येतो 50 मेगापिक्सलचा, ट्रिपल कॅमेरा सेट ह्याच्यामध्ये दिलेला आहे. प्लस फ्रंटला 20 मेगापिक्सलचा कॅमेरा येतो, तो पण AIचा येतो, त्यामुळं कॅमेरा क्लॅरिटी फोटो क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक इन्हान्स होती. 80 वॅटचा चार्जर येतो आणि हा जगातला पहिला असा फोन आहे जो की एवढा स्लिम असून याच्यामध्ये 6000 mAhची बॅटरी दिलेली आहे. होय, आता तुम्ही विचार करा, एवढा स्लिम फोन असून सुद्धा कंपनीने याच्यामध्ये 6000 mAhची बॅटरी कशी फिट केली असेल. डबल स्टेरिओ स्पीकर येतो. झायसबद्दल तर तुम्हाला मी अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. झायस एक जर्मन कंपनी आहे जी की कॅमेरा आणि लेन्सेस बनवण्यासाठी जगात प्रसिद्ध आहे. त्या कंपनीसोबत विवो कंपनीचे हे टायअप आहे, त्यामुळं कॅमेरा क्लॅरिटी ज्या कंपन्यांमध्ये झायसचे कॅमेरा सेन्सर वापरलेले आहेत त्या मोबाईलमध्ये सगळ्यांना कॅमेरा क्लॅरिटी ही बेस्टच येते. प्लस ह्या मोबाईलची कंपनीनं fold अनफोल्डची टेस्ट केलेली आहे, ती 6 लाख वेळा उघडझाप टेस्ट केलेली आहे. 6 लाख वेळा उघडझाप टेस्ट केलेला सुद्धा मोबाईल एकदम व्यवस्थित चालतो, काय प्रॉब्लेम येत नाही. ट्रिपल प्रोटेक्शन सोबत येतो, IPX9, IPX8 आणि IP5X असं ट्रिपल प्रोटेक्शन सोबत हा मोबाईल येतो. हा फोन सहज धुळीमध्ये, पाण्यामध्ये आणि बर्फामध्ये चालतो. पाण्यामध्ये वगैरे पडला तरी काय प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या फोनमध्ये 6000 mAhची बॅटरी दिलेली असून 80 वॅटचा चार्ज दिलेला आहे. चार्जिंगसुद्धा फ्लॅश होणार, फास्ट होणार आहे. तर ह्याच्यामध्ये 16 GB RAM आणि 512 GB मेमरीचं एकच व्हेरियंट येतं. कलर हा एकच येतो, एकच व्हेरियंट एकच कलर असं या मोबाईलमध्ये येतो. तर या मोबाईलची किंमत 1,49,999 रुपये आहे, म्हणजेच 1.5 लाख रुपयाला हा फोन येतो. ह्या फोनमध्ये झायस मास्टर कलरचा डिस्प्ले दिलेला आहे. डिस्प्ले क्वालिटी सॅमसंगच्या फोल्डपेक्षा एकदम बेस्ट असणार आहे. डिस्प्ले एकदम ब्राईट दिसणार आहे. उन्हामध्ये वगैरे तुम्ही बघितला असं ब्राईट तर उन्हामध्ये तुम्हाला असं करून बघायची गरज नाही पडणार. प्लस ह्या मोबाईलची ऑपरेटिंग सिस्टीमसुद्धा चेंज झालेली आहे. अगोदर फंटाची OSची ऑपरेटिंग सिस्टीम येत होती, पण ह्याच्यामध्ये आता ओरिजिन OSची ऑपरेटिंग सिस्टीम दिलेली आहे, ज्यामुळं फोन सहज ॲप्लिकेशन वगैरे रन करू शकणार आहे. कोणतीही गेम असेल तरी एकदम इझिली रन होणार आहे आणि मोबाईल वापरायला खरंच एकदम धमाकेदार असणार आहे. तर मल्टीटास्किंग वगैरे करता, जे काही तुम्ही शेअर मार्केटिंग वगैरे करता त्यामध्ये ह्या फोनचा अतिशय चांगलं काम असणार आहे. तर हा फोन विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर बाजूले चौक पंढरपूरमध्ये सध्या तुम्हाला चांगल्या डिस्काउंटमध्ये आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. जर पंढरपूरच्या आसपास कोणी व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला fold फोन घ्यायचा असेल, स्टोअरला व्हिजिट करा आणि केल्यानंतर व्हिडिओ बघून आलोय असं सांगा, तुम्हाला चांगली ऑफर करून देण्यात येईल. तर तुम्हाला हा विवोचा फोल्ड X5 कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओमध्ये इथंपर्यंत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या असंच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.